ABK news 24, आवाज जनतेचा.
मानोरा तालुक्यातील कोलार येथे वामन महाराज कन्या विद्यालय दिनांक 12 डिसेंबर रोजी आनंद मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये विद्यार्थिनींनी लावलेले पुस्तकाचे दुकान सर्वांचे आकर्षण ठरले. शाळा विद्यालयामध्ये विद्यार्थ्यांच्या सुप्त कलागुणांना वाव मिळावा यासाठी आनंद मेळाव्याचे आयोजन करण्यात आले. यामध्ये विविध प्रकारचे खाद्यपदार्थ, हस्तकलेची वस्तू विक्रीकरिता असतात. ही एक विद्यार्थींना मेजवानी असते. यावर्षी पुस्तकाचं दुकान बौद्धिक मेजवानीची भर पडली आहे. यावेळी विद्यार्थिनींनी बनवलेल्या वस्तूची चव घेत अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालक मंडळ, मुख्याध्यापक, शिक्षकांनी पुस्तकांची खरेदी केली. यावेळी पुस्तकाचं दुकान सर्वांचं आकर्षण ठरलं आणि शाळेतील उद्योजक विद्यार्थिनींचं कौतुक होत असून त्यांनी लावलेले पुस्तकाचं दुकान त्या ठिकाणी सर्वांचे आकर्षण आणि सर्वांचे लक्ष वेधून घेत होते. शाळेतील सर्व शिक्षक वृंदांनी त्या विद्यार्थिनींचं कौतुक केलं आणि आनंद मेळाव्याचे आयोजन मोठ्या उत्साहात आणि आनंदात संपन्न झालं. वाशिम जिल्हा प्रतिनिधी वैशालीताई चौरे.
आपल्या परिसरातील बातम्या आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या ABK news 24 चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.